मध्ये पाणी घुसलेलं आहे. प्रशासनाला सर्व याचा पंचनामा करायला लावला आहे. त्यानंतर पूर्ण अहवाल तयार करून आम्ही तो शासनास सादर करणार आहोत आणि लवकरात लवकर तात्काळ पंचनामे करून ह्या भागातल्या अफेक्टेड झालेल्या शेतकऱ्याला कशी मदत शासनाकडून पोहोचवता येईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज मदनी तसंच वर्धा तालुक्यातली आंजी ह्या भागात देखील पाहणी करण्यात आली. शेतकरी त्यावेळेस सोबत होते, प्रशासनाचे अधिकारी सोबत होते, परंतु खरोखर ह्या परिस ह्या भागातल्या शेतकऱ्यांची अवस्था ही ह्या शेत अवकाळी पावसामुळे प्रचंड बिकट झालेली आहे.
हॅलो, मॅडम, तुमच्याशी पालकमंत्री साहेब बोलणार आहे. फोन चालू ठेवा.
त्यांना प्रशासनाकडून लवकर लव लवकरात लवकर मदत आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. हा विशेष करून आमचा शेतकरी बांधव हा शेतपांदन रस्त्याशी जुळलेला असतो. मी अभिनंदन करतो सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि महसूल मंत्री सन्मान्य बावनकुळे साहेबांचं की त्यांनी शेतकऱ्यांचे शेतकरी पांदन रस्ते करण्याकरता बळीराजा शेतकरी पांदन रस्ता योजना ही आता आणलेली आहे आणि त्या माध्यमातून राज्यातले जवळजवळ पंचेचाळीस हजार किलोमीटरचे शेती पांदन रस्ते करणार आहोत.
मोठ्या प्रमाणात नदीकाठील घरांचे नुकसान झाले, त्याचबरोबर शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ही जी काही स्थिती होती ही मी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या निदर्शनाला आणून दिली आणि त्यांनी त्याची दखल घेत तात्काळ दिनांक तेवीस तारखेला आंजी या गावात सर्व अधिकाऱ्यांसह महसूल, कृषी, बांधकाम या सर्व अधिकाऱ्यांसह आंजी या गावात भेट देऊन आंजी येथील बागपुरा भागातील जे घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याची पाहणी केली. अधिकाऱ्यांसमक्ष या सर्व गोष्टीचे तात्काळ पंचनामे करून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याकरता शासनाला अहवाल सादर करण्याचा आदेश माननीय मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिले. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मागण्या केल्या. अनेक दिवसाची जी धाम चा जो नदी आहे त्या नदीवर चटकापूरकडे जाणाऱ्या अनेक आंजीच्या शेतकऱ्यांना नदी प्रवाहातून जावं लागते. अनेक दिवसाची पुलाची मागणी आहे. मी सातत्याने गेले सात वर्षाचा पाठपुरावा करत आहे. आज माननीय पालकमंत्र्यांसमक्ष ती मागणी त्या ठिकाणी ठेवली आणि ताबडतोब त्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेशित करून त्यांना धाम प्रकल्पाला जे दोन दोनशे कोटी रुपये आता माननीय मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केले त्याच्यातून त्या पुलाची निर्मिती आणि या आंजी गावातील नदीकाठच्या भागाला पूर संरक्षण चा प्रस्ताव सादर शासनाला सादर करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदयांनी या दौऱ्यादरम्यान दिले.
अतिवृष्टीमुळे धाम नदी प्रकल्प तुडुंब भरल्यानं गावातील अनेक घरे व मंदिर परिसरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले. बागपुरा येथील खेमराज गाते यांच्या घरासह गडीपुरा व मंदिर परिसर प्रभावित झालाय. ही माहिती मिळताच पालकमंत्री व राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आंजी मोठी येथे भेट देऊन नुकसानीची पाहणी केली आहे. अधिकाऱ्यांना तात्काळ मदतीचे आदेश देत शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईसाठी तातडीने प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश दिले. तसेच नदीपलीकडील शेतकऱ्यांसाठी पूल बांधण्याचेही आदेशही देण्यात आले आहे. प्रवीण कोठेसह बंडू मुळे, जनसंग्राम न्यूज, आंजी.